नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्या संपूर्ण महाराष्ट्र बंद, जाणून घेऊयात बातमीची सविस्तर वृत्त. परभणी जिल्ह्यातील दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेले तरुणाचा मृत्यू झाला आहे. या तरुणाचे नाव सोमनाथ सूर्यवंशी असे आहे. आता रिपब्लिकन सेना पक्षाचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी या तरुणाच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, त्यांच्या या बंदला किती प्रतिसाद मिळेल? कमेंटमध्ये कमेंट करा. सोमनाथाचा मृत्यू संशयाबद्ध असून याच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी व संविधानवादी जनतेने उद्याच्या महाराष्ट्र बंदमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची आव्हान त्यांनी केलेले आहे. त्या या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्या महाराष्ट्र बंदची हाक ही रिपब्लिकन सेना पक्षाचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी दिलेली आहे. कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. जय महाराष्ट्र.